बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये संबंधित खंडणी मागितल्याने वाल्मिक कराडला सीआयडीने अटक केली आहे. वाल्मिक कराड हा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पोलिसांना शरण आला आहे. त्यानंतर केज न्यायालयाने कराडला पंधरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अशातच आता वाल्मिक कराड संदर्भात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाल्मिक कराडला यापूर्वीच ईडी कडून नोटीस देण्यात आली होती. त्यामुळे वाल्मिक कराडच्या संपत्तीचा आकडा पाहून ईडीचे अधिकारी देखील थक्क झाले आहेत. बीडमध्ये वाल्मिक कराडने बेकायदेशीर उद्योगांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात दहशत पसरवली आहे. तसेच त्याने बेकायदेशीर उद्योगांच्या माध्यमातून प्रचंड पैसा गोळा केल्याचं अनेक आंदोलनाच्या भाषणांमधून देखील सांगितलं आहे. मात्र याच दरम्यान आमदार सुरेश धस यांनी अगदी सविस्तरपणे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड नेमकं कसं घडलं आणि वाल्मिक कराडकडून खंडणी कशी मागितली जाते याबद्दलची माहिती जाहीर कार्यक्रमांमध्ये देखील दिली आहे. आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंवर देखील निशाणा साधला आहे. धनंजय मुंडे यांनी हावरटपणाचे राजकारण केलं आहे. तसेच धनंजय मुंडेंनी वाळूतून राखेतून पैसा कमवला आहे. याशिवाय घरकुलांसाठी त्यांनी दहा दहा हजार रुपयांची वसुली घेण्याचा गंभीर आरोप देखील सुरेश धस यांनी केला आहे. दरम्यान सुरेश धस यांनी वाल्मिक कराडने तब्बल पंधराशे कोटींची संपत्ती जमवल्याचा खळबळजनक आरोप केला. तसेच या संपत्ती संदर्भातील चौकशीसाठी ईडीचे दोन महिन्यांपूर्वीच वाल्मिक कराडला नोटीस आल्याचं देखील धस यांनी म्हटलं आहे. आमदार धस यांनी वाल्मिक कराडच्या संपत्तीबद्दल केलेल्या दाव्यासंदर्भात खासदार बजरंग सोनावणे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. यावेळी बजरंग सोनावणे म्हणाले की सुरेश धस हे पाचव्या टर्मचे आमदार आहेत, त्यामुळे ते अभ्यास करून बोलणारे नेते आहेत. तसेच त्यांच्याकडे काहीतरी पुरावा असेल तेव्हाच ते बोलले असतील, त्यामुळे शासनाने आणि पोलीस यंत्रणेने त्या गोष्टी तपासल्या पाहिजेत असं बजरंग सोनावणे म्हणाले आहेत.